आपण पाहताय महाराष्ट्र अनलिमिटेड. गडचिरोलीसह पूर्व विदर्भात सर्वाधिक धानाचं उत्पादन घेतलं जातं. या धानाची म्हणजे तांदूळाची आदिवासी विकास महामंडळाकडून खरेदी केल्यानंतर त्याची भरडाई केली जाते. मात्र गडचिरोली जिल्ह्यात गेल्या डिसेंबर महिन्यात खरेदी केलेल्या धानाची वडदमच्या खरेदी केंद्रावरून उचलच झाली नाही. धान उघड्यावरतीच पडलं होतं. आता ऐन पावसात हे धान भिजलंय, त्यामुळे लाखो रुपयांचं धान मातीमोल झालंय.
धान म्हणजे तांदूळ. विदर्भात ज्याला धान म्हटलं जातं ते अशा पद्धतीचे परे असतात, रोपटे असतात. तुम्हाला वाटत असेल की मी एका शेतात बसलेलो आहे, तर शेत नाही आहे. हे जे धान तयार झालेलं होतं त्या धानाचं परत रोपटं तयार झालेलं आहे. हे भयावह परिस्थिती तुम्हाला दाखवतो. हे धान खरेदी केंद्र आहे. डिसेंबर महिन्यात या ठिकाणी धानाची खरेदी झाली होती. पूर्व विदर्भात अनेक ठिकाणी तांदळाचं धानाचं उत्पादन होतं आणि त्याची खरेदी आदिवासी विकास महामंडळ करतं. त्यानंतर अन्न नागरी पुरवठा आणि आदिवासी विकास महामंडळ यांच्यातल्या संयुक्त समन्वयातून राईस मिलर्स जे असतात, भात गिरणीधारक, ते भरडाई करतात. त्यातून तांदूळ हा रेशनसाठी उपलब्ध होतो. मात्र डिसेंबरपासून या ठिकाणी असलेल्या धानाची उचल झाली नाही. आता पावसामध्ये हे संपूर्ण धान माती झालेली, या धानाची अक्षरशः माती या ठिकाणी हे सगळे मजूर रोजगारासाठी, उपजीविकेसाठी या ठिकाणी काम करतायत. मात्र ज्या अन्नासाठी हे लोक काम करतायत तेच अन्न त्यांना मातीमोल झालेलं उचलावं लागत आहे. ही परिस्थिती आहे. राज्याचं अन्न नागरी पुरवठा खातं यासाठी जबाबदार आहे असं म्हटलं जातं, कारण राईस मिलर सोबत त्यांचा जो वाद होता, महत्वाचं म्हणजे News18 लोकमतनं मार्च ते एप्रिल दरम्यान ही बातमी दाखवली होती की कशा पद्धतीने 1 लाख क्विंटल धान्य हे पूर्व विदर्भातल्या अनेक धान केंद्रावर पडून आहे आणि वेळीच अन्न नागरी पुरवठा खातं आदिवासी विकास महामंडळानं या संदर्भात पाऊल उचललं असतं तर ही परिस्थिती तयार झाली नसती. आता राईस मिलर सोबत त्यांचा काही तोडगा निघाला असला तरी आता उशीर झालेला आहे, कारण या ठिकाणी हे धान खरेदी करण्यात आलेलं जे होतं पावसापासून वाचवण्यासाठी ताडपत्री टाकण्यात आली असली तरी ते संपूर्ण अपयशी ठरलेलं आहे प्रयत्न. आणि आता या ठिकाणी याची संपूर्ण माती झाल्याचे चित्र आपल्याला दिसून पडत आहे. म्हणजे जनावर सुद्धा खाऊ शकणार नाही अशी वाईट अवस्था झालेली आहे. लाखो रुपयांचं हे धान पूर्ण आता याची माती झाल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Mahesh Tiwari, news 18 lokmat, Gadchiroli.